पुढची बातमी पाहूयात. मुंबईतल्या Elphinstone ब्रिजच्या कामाला सुरुवात झालेली आहे. ज्यावेळी हा double decker bridge उभारण्यात येईल त्यावेळी कसा असेल याची एक्सक्लुझिव्ह 3D चित्र ही ABP माझाकडे लागलेली आहे. तर ही Elphinstone ब्रिजची 3D अशी चित्र आहेत आणि याच संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊयात आपले प्रतिनिधी akshay bhatkar यांच्याकडून. अक्षय,
आपल्याकडे एक्सक्लुझिव्ह दृश्य आलेली आहेत, हे 3D image आहेत आणि ज्यावेळी हा ब्रिज तयार होईल त्याच्यानंतर तो कसा दिसेल ही आपण या चित्रामध्ये पाहू शकतो. खरं म्हणजे एल्फिन्स्टनचा ब्रिज हा उभारणं हे खूप मोठं कौशल्याचं काम आहे, कारण की त्या ठिकाणी double decker bridge असणार आहे आणि त्यासाठीच mahareal या संस्थेला हे काम देण्यात आलेलं आहे आणि महारेलकडून हा ब्रिज तोडला देखील जाईल आणि त्याच ठिकाणी नवीन ब्रिज बनवला देखील जाईल. आता त्या ठिकाणी double decker bridge असल्यामुळे एक ओपन वेब गर्डर त्या ठिकाणी बसवण्यात येईल. त्या गर्डरच्या वरच्या भागात 2x2 अशा 4 लेनचा रस्ता असेल, जो रस्ता shivdi अटल सेतूला जोडेल आणि एका बाजूला Worliला जोडेल. तर त्याच ब्रिजच्या खाली एक पुन्हा एकदा 2x2 असा 4 लेनचा रस्ता असेल, जो रस्ता एका बाजूला एल्फिन्स्टनला जोडेल, दुसऱ्या बाजूला prabhadevi आणि parel या भागामध्ये जोडेल. तर त्यामुळे हा जो ब्रिज आहे तो सध्या बनवण्यात येतोय आणि तो बनल्याच्या नंतर मुंबईतल्या या parel भागातलं traffic हे खूप मोठ्या प्रमाणात कमी होईल. त्याचबरोबर coastal road वरून जर आपल्याला थेट अटल सेतूला जायचं असेल तर त्यासाठी देखील एक नवीन रस्ता या ब्रिजच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे.
हो, अगदी धन्यवाद अक्षय या माहितीसाठी.